समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होवो असं स्वामींचरणी मी प्रार्थना करत आहे. सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी मिळो त्यासाठी मी स्वामींकडे प्रार्थना करत आहे. स्वामी समर्थांच्या निष्ठावंत सेवेकऱ्यांपैकी श्रीपाद भट नावाचे एक सेवेकरी होते. स्वामी नेहमी श्रीपाद भटांना लठ्ठ्या म्हणून प्रेमाने हाक मारीत. स्वामी एकदा आपल्या निवडक सेवेकऱ्यांबरोबर चंद्रभागेच्या तीरावरल्या मनूर गावी गेले होते. खूप पाऊस पडल्यामुळे नदीला महापूर आला होता. दुपारच्या वेळेला चोळप्पा स्वामींना म्हणू लागला की, स्वामी, गावात भोजनाची काहीच व्यवस्था नाही, आम्ही काय करावे? तेव्हा स्वामी समर्थ चोळप्पाला म्हणाले, चोळप्पा, नदीच्या पलीकडे आपल्याला जायचे होते, तेथे भोजनाची व्यवस्था केलेली होती, परंतु नदीला पूर आलेला आहे. नौकेने जायचे म्हटले तर त्या सर्व नौका पलीकडल्या किनाऱ्यावर आहेत. पलीकडे जाऊन कोण नौका आणेल? चोळप्पा म्हणू लागला, स्वामी, या पुरात पलीकडच्या किनाऱ्यावरून जाऊन नौका आणायच्या तर आपल्यापाशी काहीही साधन नाही आणि या महापुरात उडी कोण टाकणार? स्वामी चोळप्पाला मध्येच अडवत म्हणाले, अरे, आमचा हा प्राणप्रिय लठ्ठ्या आहे ना. स्वामींनी लठ्ठ्याकडे प्रेमाने पाहत म्हणाले, आमचा हा लठ्ठ्या आहे ना. स्वामींनी लठ्ठ्याला हाक मारली आणि श्रीपाद भटांनी धोत्राचा काचा मारून पुरात बेधडक उडी मारली आणि स्वामी लठ्ठ्याकडे प्रेमाने पाहत होते. श्रीपाद भट वेगाने पलीकडच्या किनाऱ्यावर पोहत जात होता. लठ्ठ्या महापुरात पोहत असताना चोळप्पा मात्र स्वामींना वारंवार विनंती करत होता की, स्वामी, श्रीपाद भटाचे रक्षण करा, श्रीपाद भटाचे रक्षण करा. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे चोळ्या, श्रीपाद भट बुडेल कसा? काही क्षणात तो नौका घेऊन येईलच बघ.
श्रीपाद भट पोहत असताना स्वामींचे सतत स्मरण करत होता. एका मगरीने त्याचा पाय धरला तेव्हा स्वामींनी किनाऱ्यावर आपला उजवा पाय एवढा जोरात हलवला की तिकडे पाण्यातल्या मगरीने श्रीपाद भटाचा पाय तात्काळ सोडला. काही क्षणात श्रीपाद भट नौका घेऊन स्वामींपाशी आला. तो खूप दमला होता. स्वामींनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. श्रीपाद भट एकदम प्रसन्न झाला. स्वामी नौकेत बसले. श्रीपाद भटाने वल्ली हातात घेतली. स्वामी सेवेकऱ्यांसहित महापुरातून निघाले. नदीच्या मध्यावर मघाची मगर आली. तिने स्वामींना अभिवादन केले. पाठीमागील शेपटी हवेत उडवली. स्वामींनी हात उंचावून मगरीला आशीर्वाद दिले. म्हणाले, काही क्षणात तू मुक्त होशील. नौका पुढे निघाली. मगर नौकेच्या पाठी मागून निघाली. नौका पलीकडल्या किनाऱ्यावर पोहोचली आणि मगरीने स्वामींच्या साक्षीने प्राण सोडला. स्वामींनी मगरीला पाण्यात सोडून दिले. श्रीपाद भटाच्या चेहऱ्यावर कृत्यकृत झाल्याचे भाव होते. सत्ययुगात श्रीरामाचा तो नावाडी होता याची जाणीव स्वामींनी त्याला करून दिली. स्वामी श्रीपाद भटाला म्हणाले, अरे लठ्ठ्या, मगरीने तुझा पाय धरला तेव्हा तुला काय वाटले रे? श्रीपाद भट म्हणाला, स्वामी, आपण माझ्याबरोबर होता, मला कसली भीती वाटत नव्हती. आपणच माझा मृत्यू टाळला. महापुरातून स्वामींनी नौका श्रीपाद भटाने वल्ली मारत पलीकडल्या किनाऱ्यावर नेली. हा गावच्या चर्चेचा विषय झाला होता. स्वामी गावात आल्यावर त्यांच्याभोवती माणसे जमा झाली. लोकांनी स्वामींची पूजा केली. गावचा पाटील स्वामींपाशी आला आणि त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्याच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या होत्या. तो हमसून हमसून रडत होता. स्वामींनी पाटलाला प्रेमाने हाक मारली तेव्हा पाटलाने स्वामींकडे पाहिले. स्वामी म्हणाले, काळजी करू नकोस, काय झाले ते तू मला सांग. स्वामींच्या मधुर आणि आश्वासक शब्दांची पाटलाला ऊब वाटली. तो म्हणाला, स्वामी, माझा मुलगा हनुमंत महामारीने खूप आजारी आहे. मरणाच्या दारात तडफडतो आहे. त्याचे प्राण आपण वाचवले तर वंशाचा दिवा विझणार नाही.
स्वामी, आपण माझ्या घरी चलावे अशी मी विनंती करतो. पाटलाची दयनीय अवस्था पाहून स्वामींनी त्याची विनंती मान्य केली आणि स्वामी पाटलाच्या घरी गेले. स्वामी घरी गेले तेव्हा घरच्या लोकांनी रडून रडून आकांत मांडला होता. स्वामी मुलापाशी गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मुलगा शेवटचे आचके देतो आहे. स्वामींभोवती घरचे माणसे गोळा झाली आणि जोरजोराने रडू लागली. तेव्हा स्वामी म्हणाले, मुलाला कोण निरोप द्यायला आला आहे ते मला ठाऊक आहे. काळजी करू नका, कडुलिंबाचा पाला आणा. पाटील धावत धावत बाहेर गेला आणि त्याने कडुलिंबाचा पाला आणला. स्वामींनी मुलाच्या अंगाला कडुलिंबाचा पाला लावला आणि स्वतः कडुलिंबाच्या पाल्याचा रस काढून मुलाच्या मुखात घातला. त्या क्षणी एक आश्चर्य घडले. मुलाने डोळे उघडले होते. त्याची हालचाल झाली. मृत झालेल्या मुलगा जिवंत झाला होता. पाटलाला खूप खूप आनंद झाला. मुलगा जिवंत झाला. त्यावेळेला बाहेर एक कोंबडीचे पिल्लू बोक्याने पकडले आणि ठार मारले. मृत्यू देवता रिकाम्या हाताने परत गेली नव्हती. पाटील स्वामींच्या पाया पडला. म्हणू लागला, स्वामी, माझ्यावर तुमचे खूप खूप उपकार आहेत. स्वामी, गावात महामारीची साथ आली आहे. रोज 5-10 माणसे मरत आहेत. सर्वांचे प्राण वाचवावेत असे माझी इच्छा आहे. स्वामींनी महामारीची साथ नष्ट केली आणि स्वामी पुन्हा अक्कलकोटला जायला निघाले. गावातल्या लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. स्वामींनी श्रीपाद भटाला सांगितले, लठ्ठ्या, नौका तयार कर, आपण परत निघालो आहोत. स्वामी नौकेत बसले तेव्हा सारा गाव नदीच्या काठावर जमा झाला होता. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी सांगते की श्रद्धेने दगड तरतात हे कधी विसरू नका. आपण स्वामींवर परमनिष्ठा ठेवली तर स्वामी आपल्या भोवती रेंगाळत राहतात, हा अनुभव आहे. अंतकरणात अखंड नामस्मरण एकदा का घुमू लागले की भगवंत आपल्या समीप आल्याच्या खाणाखुणा स्पष्टपणे जाणवू लागतात. आपल्या आयुष्यात आनंद चहूबाजूने उमलून येतो. आसमांतात गंध दाटून आला आहे याची प्रचिती येते. हा दिव्य क्षण केवळ अखंड नामस्मरण मिळवून देते.
Thank you. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.